सोलापूर शहरातील नीलमनगर भागामध्ये एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडल्याचं समोर आले. घरात पाणी भरल्यानंतर मोटारचा प्लग काढण्यासाठी गेलेल्या 13 वर्षीय शाळकरी मुलीचा विजेचा जोरदार झटका लागल्याने जागीच मृत्यू झालाय. समृद्धी सिद्धेश हिरेमठ, वय वर्षे 13 असं मयत मुलीचं नाव असून तिच्या अपघाती मृत्यूने परिसरात शोककळा पसरले. शनिवारी संध्याकाळी ही दुर्घटना घडली. सदर शाळकरी मुलगी ही घरातल्या कामामध्ये नेहमीच मदत करत असे. घरात पाणी भरल्यानंतर ती नेहमीप्रमाणे मोटार बंद करण्यासाठी गेली असतानाच मोटारचा प्लग काढता क्षणीच तिचा ओलसर हात असल्यानं समृद्धीला विजेचा जोरदार झटका बसला आणि ती जागीच कोसळली. यानंतर आजूबाजूच्या लोकांनी तिला तातडीनं रुग्णालयात नेलं, परंतु तोपर्यंत उशीर झाला होता. डॉक्टरांनी समृद्धीला उपचारापूर्वीच मृत घोषित केलं. सदर घटनेमुळे परिसरामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.